व्हि-एक्सल एज्युकेशन ट्रस्ट सोलापूर सेंटरच्या स्वमग्न विद्यार्थ्यांचा क्रीडा महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला.
व्हि-एक्सल एज्युकेशन ट्रस्ट सोलापूर सेंटरच्या स्वमग्न विद्यार्थ्यांच्या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन सोलापूरचे अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर सत्यजित वाघचौरे आणि दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिजित वाघचौरे यांच्या हस्ते हवेत फुगे सोडून झालं. यावेळी सेंटरच्या विद्यार्थ्यांनी संचलन केलं आणि क्रीडा महोत्सवाची ज्योत प्रज्वलित करण्यात आली. कैलासवासी वी मो मेहता प्रशालेच्या मुख्याध्यापिका Shrutishree Bagewadi, Sangameshwar college management committee सदस्या तेजश्री कांबळे, तेजश्री काडादी, सोलापूर विकास मंचचे सदस्य कुंदन जाधव, शाळा व्यवस्थापन समितीचे बिराजदार यांच्या हस्ते समारोप आणि पारितोषिक वितरण करण्यात आलं. विविध क्रीडा सामन्यांमध्ये सर्वच विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. डॉक्टर वाघचौरे यांनी स्वमग्न विद्यार्थ्यांसाठी उपक्रम राबवण्यासाठी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं.
भूक लागलं की हेल्दी फूड खाणे, ह्या गोष्टी ऑटोमॅटिक सुधारत जातात. म्हणजे आपल्याला कळणार पण नाही की हे कधी सुधारलं. आपण त्यांच्या आधी मागं लागणार की जेवण करा, जेवण करा, जेवण करा, पण जसं ते स्पोर्ट्समध्ये येतील तसं तसं त्यांची भूक ऑटोमॅटिक वाढत जाईल, ग्रोथ वाढत जाईल, त्यांची हायपर ॲक्टिव्हिटी जी आहे ती पण कंट्रोलमध्ये येईल. असे बरेच फायदे आहेत. फक्त ते कसं करायचं हे तुम्हाला थोडंसं जाणून घ्यावं लागेल.
रोजच्या कामाच्या बाबतीत किंवा आपण रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपला जो एक ठराविक वेळ आहे तो आपण खेळासाठी राखीव ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. तर आता आपण स्वतःसाठी तर खेळतोच आहे, पण आज आज जो स्पेशल दिवस आहे तो स्पेशल चाइल्डसाठी आपण जो ऑर्गनाईज केलेला आहे.
श्रुती बागेवाडी यांनी सेंटरच्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि कैलासवासी वी मो मेहता प्रशालेच्या विद्यार्थ्यांसोबत स्वमग्न विद्यार्थ्यांची भेट घेण्यासाठी येणार असल्याचं सांगितलं. स्वमग्न विद्यार्थ्यांनी धावणे, लिंबू चमचा, थ्रोबॉल, सायकलिंग, अडथळ्यांची शर्यत, सॅक रेस अशा विविध स्पर्धांमधून यश संपादित केलं. मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांना मेडल आणि प्रमाणपत्र तसंच युनिटला स्मृतिचिन्ह देण्यात आलं. सेंटरच्या प्रमुख सुनीता वैद्य यांनी प्रास्ताविक केलं.
क्रीडा महोत्सव यशस्वी करण्यासाठी सुनीता वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली सेंटरच्या सर्व शिक्षिका आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.